नमस्कार मित्रांनो, आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की Railway Recruitment Board Group D भरती 2025 बद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर रेल्वेमध्ये मोठ्या प्रमाणावर भरती निघालेली आहे. तर भारतीय रेल्वे भरती बोर्ड RRB अंतर्गत 10वी पास उमेदवारांसाठी ऑनलाईन भरतीची जाहिरात आलेली आहे. तर Railway Recruitment Board Group D भरती हे 2025मध्ये एकूण 58,242 जागांची येथे मेगा भरती होणार आहे. इच्छुक उमेदवारांनी Railway Recruitment Board Group D 2025साठी लागणारी सर्व पात्रता तपासून घ्यायची आहे. तर या नोकरीसाठी पात्रता काय लागणार आहे आणि अर्ज कसा भरायचा, वयोमर्यादा काय असणार आहे यासाठी आणि इतर माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. ज्या उमेदवारांना RRB म्हणजेच रेल्वे ग्रुप डीमध्ये भरती व्हायचं आहे त्यासाठी त्यांना अर्ज येथे सादर करावा लागणार आहे. तर अशा उमेदवारांनी ही माहिती व्यवस्थितपणे काळजीपूर्वक पाहायची आहे. तर यासाठी लागणारं पात्रतेची अटी व निकष काय असणार आहे ते मी ते सांगणार आहे. तत्पूर्वी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनी सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील मित्रांनो. तर पहा मित्रांनो, RRB Group D भरती 2025 विभाग रेल्वे भरती बोर्ड आहे. एकूण पदे 58,242 पदे इतके येथे भरती करून घेणार आहेत. तर पदाचे नाव आहे ग्रुप डी. अर्ज पद्धत असणार आहे हे ऑनलाईनरित्या आपल्याला अर्ज करावा लागणार आहे. ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहे ते 23 जानेवारी 2025 पासून, म्हणजे तुमच्याकडे आता खूप अजून वेळ आहे. तशी तुमच्याकडे जेही कागदपत्रे नसतील तर तुम्ही ते कागदपत्रे काढून ठेवा. कास्टमध्ये असेल तर नॉन क्रिमिनल वगैरे जे जातीचे दाखले वगैरे आहेत तुमचे, ते सगळे कागदपत्रे तुम्ही इथे जमा करून ठेवा मित्रांनो. 10वीवरती निघालेली ही महाभरती आहे मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये चान्स मिळू शकतो. तर याची अंतिम दिनांक आहे 22 फेब्रुवारी, म्हणजे जवळपास तुम्हाला एक महिन्याचा कालावधी इथे देण्यात आलेला आहे. हे नोकरीचे ठिकाण असणार आहे संपूर्ण भारतभर आणि याच्यामध्ये वयाची अट अशी लावलेली आहे 18 वर्षे पूर्ण ते 36 वर्षपर्यंत, म्हणजे तुम्हाला 18 ते 36 या वयोवर्षामध्ये अर्ज करता येऊ शकतो. तर शैक्षणिक पात्रता असणार आहे 10वी पास आणि ITI या दोन्हीसाठी याच्यामध्ये संधी उपलब्ध होणार आहे मित्रांनो. अर्जाचे शुल्क असेल 250 ते 500, जे कॅटेगरीमध्ये मोडतात SC ST किंवा OBC असेल तर त्यांना कमी असणार आहे मित्रांनो. तर या भरतीसाठी उमेदवारांना केवळ एक महिन्याचा कालावधी येथे देण्यात आलेला आहे ऑनलाईन अर्ज करण्याकरिता. तर रेल्वे ग्रुप डी भरती 2025मध्ये अर्जदाराची निवड प्रक्रिया ही ऑनलाईन परीक्षाद्वारे केली जाणार आहे. ही परीक्षा रेल्वे अंतर्गत ज्या उमेदवारांनी अर्ज केले आहे त्यांची परीक्षा घेण्यात येईल. तसेच शारीरिक कार्यक्षमता चाचणी म्हणजेच PET, दस्तऐवज पडताळणी आणि वैद्यकीय तपासणी अशा प्रकारे निवड उमेदवाराची होणार आहे. ज्या उमेदवाराला ऑनलाईन अर्ज करायचा आहे त्यांनी 23 जानेवारी 2025 या तारखेपासून अर्ज भरायला सुरुवात करायची आहे. प्रत्येक उमेदवारांकडून अर्जाचे शुल्क हे घेण्यात येणार आहे मित्रांनो.
तर रेल्वे ग्रुप डी पदासाठी निवड झाल्यानंतर त्यांना वेतन श्रेणी असणार आहे, मंथली असणार आहे 18,000. तर दर महिना एवढा असणार आहे पगार. आणि ही रेल्वे भरतीची नोकरी सरकारी आहे, त्यामुळे 10वी शिक्षण पूर्ण झालेल्या उमेदवारांना खूप चांगली संधी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आत्तापासूनच तुम्ही परीक्षेची तयारी करण्यास लागा मित्रांनो, कारण ही भरतीसाठी खूप अर्ज येणार आहेत आणि नोकरी मिळवण्यासाठी खूप स्पर्धा असणार आहे. त्यामुळे तुम्ही आत्तापासूनच रेल्वे ग्रुप डी भरतीसाठी तयारी करून ठेवा. तर मित्रांनो, यासाठी अर्ज कसा करावा ते सर्वप्रथमतः तुम्ही मूळ जाहिरात वाचा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही देखील PDF फाईलमध्ये दिलेले आहे, ते तिथून तुम्ही डाउनलोड करून व्यवस्थितरित्या तुम्ही ते भरून घ्या. कुठल्या ठिकाणी कोणती जागा किती आहे ते सविस्तर त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. अर्जाची सुरुवात ही 23 जानेवारी 2025 रोजीपासून सुरू केली जाणार आहे. अर्ज सुरू झाल्यावर सर्वात अगोदर तुम्ही अर्जाची नवीन नोंदणी करायची आहे. तर नोंदणी करण्यासाठी तुमचे पूर्ण नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID आणि इतर विचारलेली माहिती तुम्हाला याच्यामध्ये भरायची आहे. तर माहिती भरून झाल्यावर नवीन नोंदणी होईल. त्यानंतर लॉग इन करून कोणत्या पदासाठी अर्ज करणार ते पद तुम्हाला इथे निवडावे लागणार आहे. तर पद निवडून झाल्यावर इतर माहिती भरून घ्या आणि आवश्यक कागदपत्रे जसे की शैक्षणिक पात्रता असेल, सही आणि फोटो हे अपलोड करा. शेवटी तुम्हाला अर्जाची शुल्क भरावे लागणार आहे. शुल्क ही ऑनलाईन पद्धतीने भरायची आहे मित्रांनो. तर शुल्क भरल्याशिवाय तुमचा अर्ज हा सबमिट होणार नाही, त्यामुळे अर्जाचे शुल्क भरून नंतर अर्ज जमा करा. अर्ज ऑनलाईन जमा केल्यावर लगेच अर्जाची प्रिंट काढून घ्या. लॉग इन माहिती तुमचा जो आहे तुमच्याजवळ नीट जपून ठेवा, कारण ऑनलाईन परीक्षा होणार आहे, त्यामुळे त्यावेळेस तुम्हाला हे प्रवेशपत्र घेण्यासाठी उपयोगाचे पडणार आहेत. अशा प्रकारे तुम्ही रेल्वे ग्रुप डीसाठी अर्ज भरू शकता. जसे याच्या 23 जानेवारीपासून जे अर्ज चालू होईल तर कशा प्रकारे अर्ज करायचा ते देखील मी याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहे. तत्पूर्वी या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि ही माहिती इतरही तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवा. जे 10वी वगैरे झालेले आहेत, ITI झालेले आहेत, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा, त्यांनाही ही नोकरीची संधी मिळू द्या मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.